नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाचे निषेध आंदोलन जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ शेवगाव तालुका सकल हिंदू समाजाच्या वतीनं शेवगाव मधील क्रांती चौकामध्ये जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला पाकिस्तानचा ध्वज असलेला झेंडा जाळण्यात आला यावेळी पाकिस्तानच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या यावेळी पोलीस आंदोलन यामध्ये झटापट झाली ही माहिती आशुतोष डहाले आंदोलक आणि शुभम कबाडी यांच्याकडून प्राप्त बोलगाम येथे झालेल्या पर्यटकांवरती जो हल्ला झालेला आहे दहशतवादी त्या हल्ल्याचा सर्वप्रथम शाहगाव शहर व सकल हिंदू समाज शाहगाव शहर व तालुक्याच्या तो मी जाहीर निषेध करतो ज्या हिंदू पर्यटकांना जाणून म्हणून त्यांचं नाव त्यांचं ओळखपत्र व ते हिंदूच आहेत का याची खात्री करून जे मारण्यात आलं त्याचा हिंदू समाजाच्या वतीने मी निषेध करतो आणि दहशतवादींनी जे धर्म विचारून फक्त हिंदूंना टार्गेट करून मारलं ते मोदी साहेबांना मी एक विनंती करतो आपलं पण भारतीय लष्कराला धर्म सांगूनच पाकिस्तानातले किडे ठेसण्यात यावे आणि भारतामध्ये जे सेक्युलर किडे आहे यांनी आता भाईचारा सोडून द्या आणि पुढं धर्माशी एकनिष्ठ व्हा आणि संपूर्ण आर्थिक बहिष्कार शंभर टक्के आर्थिक बहिष्कार करा आता हिंदूंना हिंदूंची एकजूट दाखवायची खूप मोठी गरज आहे आज बॉर्डरवर झालंय पश्चिम बंगालमध्ये झालंय आपल्या घरापर्यंत यायला वेळ लागणार नाही आपल्या बहिणीपर्यंत यायला वेळ लागणार नाही हेच सांगतो आणि सर्व हिंदू समाजाला एकजूट व्हा ही विनंती करतोय दोन दिवसापूर्वी झालेल्या पैलगाम येथे हल्ल्याच्या निषेधार्थ आज शाहोगाव सकल हिंदू समाजाच्या वतीने पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आलेला आहे रोज या गोष्टीचा वाटतो अजूनही झोपलेलं हिंदू जागा होत नाही त्या दिवशी त्या लोकांना धर्म विचारून त्यांना मारण्यात आलेलं आहे पण इतकं जर शंडपणा जर एवढं जर होत असताना हिंदू जर झोपलेला असेल तर त्याचा काही उपयोग नाही आमची एक विनंती आहे मोदी साहेबांना आता हे दरवेळेचं रोज रोजचं मरण पास करून एकदाच काय ते फैसला करून एक तर ते राहते नाही तर आपण राहू एवढंच आमचं धोरण आमची मागणी आहे की आता मोदी साहेबांनी ऍक्शन घ्यायला पाहिजे दुसरी गोष्ट अशी की गेल्या दोन दिवसापासून आम्हाला असं जाणवत आहे की गाजापट्टीत झालेल्या हल्ल्याचा निषेध होत होता पण आज भारतात झालेल्या हल्ल्याचा भारतात राहून काही लोक निषेध करत नाही आहेत ही मोठी शोकांतिका आहे आमचं एवढंच म्हणणं आहे की आता फैसला हवा